राजकीय वर्तुळातून आता एक महत्त्वाची बातमी. Vidhansabha उपाध्यक्षपदासाठी सोमवारी निवड होण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादीचे पिंपरीमधील आमदार अण्णा बनसोडे यांचं नाव जवळपास निश्चित झालंय अशी माहिती सूत्रांनी दिली. याच पदासाठी अण्णा बनसोडे आणि राजकुमार बंडोले बडोले यांच्यामध्ये चुरस होती. संख्याबळ नसताना महाविकास आघाडीचे नेते अद्याप विरोधी पक्षनेतेपद मिळावं यासाठी प्रयत्न करतायत. दुसरीकडे Vidhansabha उपाध्यक्षपद नियुक्ती होण्याच्या हालचाली आता सुरू झाल्यात. बातमी शेतकऱ्यांच्या संदर्भातील आहे. नाशिकमधील कांदा पुन्हा शेतकऱ्यांना रडवतोय. गेल्या दहा दिवसांमध्ये क्विंटल मागे जवळपास आठशे ते एक हजार रुपयांची घसरण झालेली आहे. कांद्याची आवक वाढत असल्यामुळे ही परिस्थिती निर्माण होत असून वीस टक्के निर्यात शुल्क सरकारनं हटवण्याची मागणी जोर धरू लागली आहे. तर एकंदरीतच कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये त्याचमुळे नाराजी पसरलेली आहे, कुठेतरी तणावाचं वातावरण आहे. नाशिकमधील कांदा पुन्हा शेतकऱ्यांना रडवतोय. गेल्या दहा दिवसांमध्ये क्विंटल मागे जवळपास आठशे ते एक हजार रुपयांची घसरण झालेली आहे. याचा थेट परिणाम आर्थिक गणितावर होतोय. कांद्याची आवक वाढत असल्यामुळे ही परिस्थिती उद्भवली आहे आणि वीस टक्के निर्यात शुल्क सरकारनं आता हटवावं अशी मागणी केली जाते.